हे शिबिर फार चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या मार्गानं या इथे होत आहे. खरं म्हणजे रामशेठ ठाकूर दानशूर व्यक्ती आणि या दानशूर व्यक्तींनी गोरगरिबांसाठी गोरगरिबांची सेवा व्हावी या दृष्टीनं या परिसरातल्या सगळ्या गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होतोय आणि गोरगरीब जनतेच्या काही ज्या रोग रोग निवारणासाठी ज्या तक्रारी असतात त्या तक्रारी इथं पूर्णपणे पार पाडल्या जातात. जवळजवळ अडीचशे लोक, डॉक्टर लोक या ठिकाणी ट्रीटमेंट देत आहेत आणि अडीचशे लोकांची ह्या ही ट्रीटमेंट चालू असल्या कारणानं बारा पंधरा हजार पेशंट या ठिकाणी आज ह्या दालनात आज उपचार घेत आहेत. त्यांना मोफत सगळ्या औषधं मिळतात, मोफत चष्मे मिळतात, मोफत गाड्या मिळाल्या आणि ह्या.